नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी फणसाची भाजी करणार आहे. फणसाची भाजी जास्तीत जास्त कोकणात खातात. आज ना मंडळी फणस कापण्यापासून ते भाजी करण्यापर्यंत सगळ्या टिप्स सांगणार आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटं फणस घेतलेलं आहे. मार्केटमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सहज भेटतं. आपल्याला कच्चं फणस घ्यायचं आहे, त्याची आपण भाजी करणार आहोत. इथे मी सुरीला तेल लावून घेतलेलं आहे. फणस कडक असल्यामुळे आणि फणसाचा वरचा भाग काटेरी असल्यामुळे त्यासाठी आपण सुरीला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून सुरी आतमध्ये लवकर जाईल आणि सहज आपल्याला फणस कापता येईल. हे पहा, सुरीला तेल लावल्यामुळे फणसाच्या आतमध्ये सहज सुरी जात आहे आणि फणस व्यवस्थित कापलं जात आहे. फणसाचा वरचा भाग मी कापून घेतलेला आहे. आता गोल गोल चकोऱ्या करून घेते, पण त्या अगोदर तुम्हाला दिसतच असेल की फणसामधला चीक कसा बाहेर पडत आहे. जो पांढऱ्या कलरचा आहे तो चीक आहे आणि चीक असल्यामुळे फणसाला आतून कापणं खूप जड जातं, कारण की चीक खूप चिकट असतो, त्यामुळे खूप चिकटपणा येतो. आणि सुरीला तेल न लावता आपण फणस कापायची जर विचार केला तर सुरी आतमध्ये जाणार नाही आणि त्याशिवाय फणसाच्या कापा होणार नाही. म्हणून सुरीला प्रत्येक वेळी तेल लावून घ्यायचं, म्हणजे सुरी फणसाच्या आतमध्ये सहज जाते आणि फणसाच्या व्यवस्थित कापा आपल्याला करायला येतात. इथे फणसाच्या कापा मी करून घेतलेल्या आहे, मोठ्यानेच मी कापा केलेल्या आहे. आता गोल गोल ज्या कापा केलेल्या आहे त्याची वरची साल मी काढून घेणार आहे. साल काढतानाही सुरीला तेल लावून घ्यायचं आणि हातालाही तेल लावायचं, कारण फणसाचा चीक जर हाताला लागला तो खूप चिकट चिकट होतो आणि त्यामुळे हाताचा चीक लवकर धुवूनसुद्धा जात नाही. आणि जर तेल लावलं हाताला तर तो सहजपणे हाताचा चीक निघून जातो आणि व्यवस्थित आपल्याला फणसाचे तुकडे करता येतात. हे पहा, फणसाची मी साल काढून घेतलेली आहे. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या फणसाच्या मी साली काढून घेणार आहे. साली काढल्याशिवाय आपल्याला भाजी काढ करता येणार नाही. ज्यावेळेस आपण फणसाचे तुकडे करतो त्यावेळेस त्यामध्ये बिया असतात, त्या बिया मात्र बाजूला काढून घ्यायच्या आहे. ते मी फणसाचे मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे. हे पहा, एवढे मोठे मी तुकडे केलेले आहे आणि त्यामधल्या बिया बाजूला काढून घेतलेल्या आहे. आता फणसाचे तुकडे गार पाण्यामध्ये घालून घेते आणि उरलेलं तेल ते मी गार पाण्यामध्ये घालते, म्हणजे फणसाचे तुकडे हाताला चिकटणार नाही किंवा त्याचा चिकही आपल्या हाताला चिकटणार नाही. हे पहा, फणसाचे तुकडे मी पाण्यामध्ये घालून घेतलेले आहे. एका बाजूला पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेते.
मीठ आपण नंतर भाजीमध्ये घालणारच आहोत, पण मीठ असं गरम पाण्यात घातल्यामुळे फणसाच्या तुकड्यामध्ये चांगलं मुरलं जातं, त्यामुळे फणसाचे पीस खाताना अतिशय स्वादिष्ट लागतात. आता मी सर्व फणसाचे तुकडे उकळत्या पाण्यामध्ये घातलेले आहे. हे पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये फणसाचे तुकडे चांगले शिजले जातात, जास्त आपल्याला शिजवायची गरज लागत नाही. हे पहा, तुम्हाला एक पीस दाखवते. फणसाचा हा पीस कडक असल्यामुळे तो टणकेने उडलेला आहे. पाण्यामधून दुसरा पीस काढते आणि फोक त्याच्यामध्ये घालून बघते. हे पहा, पीस छान शिजलेला आहे. आता अजून एक मी पीस तुम्हाला का नाही ते दाखवते. हे पहा, सर्व पीस छान शिजलेले आहे. आता हे गरम पाणी मी एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे पीस वेगळे होतील. हे पहा, पीस मी बाजूला काढून घेतलेले आहे आणि पीस किती छान शिजलेले आहे हे तुम्हाला दिसतच असेल. इथे मी वाटणासाठी काही साहित्य घेतले आहे. आठ ते नऊ लसूण पाकळ्या, एक तुकडा पातळ खोबऱ्याचा, थोडीशी कोथिंबीर, चार ते पाच बेडगी मिरच्या भिजवून घेतलेल्या आहे आणि दोन टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहे. आता सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये सर्व मी वाटणाचं साहित्य घालून घेते. बेडगी मिरची नसेल तर तुम्ही बेडगी मिरचीची पावडरही वापरू शकता, पण बेडगी मिरची वापरल्यामुळे रश्श्याला किंवा भाजीला सुंदर असा रंग येतो, म्हणून मी बेडगी मिरच्या वाटणामध्येच घालत आहे. आता मी जे बेडगी मिरच्या पाण्यामध्ये भिजवत घातल्या होत्या तेच पाणी थोडंसं मी घालून घेणार आहे, कारण खोबरे आपण सुकं वापरलेलं आहे, त्या जागी तुम्ही ओलंही खोबरं वापरू शकता. आता छान बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, भसरट अजिबात ठेवायचं नाही. हे पहा, इथे माझं वाटण वाटून झालेलं आहे. तुम्हाला पेस्ट दिसत असेल किती मी बारीक वाटून घेतलेली आहे, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची. आता फोडणी देते. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घेते. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेते आणि गॅसची आच लो करते. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून घेते आणि कांदे मीडियम साईजचे बारीक कापून घेतले आहे, ते मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आता कांदा छान परतून घेते. कांद्याला सोनेरी रंग आला की त्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत. हे पहा, कांद्याला छान सोनेरी रंग आलेला आहे आणि चांगला परतलाही आहे. आता काही सुके मसाले घालून घेते. अर्धा चमचा हिंग घालून घेतला आहे, एक चमचा लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, कारण आपण मगाशीही आपण हळद टाकली होती फणस शिजवताना, म्हणून मी आता थोडीशी हळद घातलेली आहे. आता सर्व मसाले व्यवस्थित परतून घेते. गॅसची आच लो ठेवायची म्हणजे मसाले करपणार नाही. हे पहा, मसाले छान भाजलेले आहे. आता जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते मी कढईमध्ये घालून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंफार जे वाटण आहे ते मी चमच्याने व्यवस्थित काढून घेते.
आता सर्व वाटण तेलामध्ये चांगलं परतून घेते. वाटणाला चांगलं तेल सुटलं पाहिजे असं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसची आच लो टू मीडियम करायची म्हणजे वाटण व्यवस्थित परतलं जाईल. हे पहा, वाटणाने छान तेल सोडलेलं आहे. आता मिक्सरचं भांडं धुवून ते पाणी कढईमध्ये घालून घेते. जास्त मी पाणी घालणार नाही, फक्त मी अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे, कारण आपण फणसाचे तुकडे शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे जास्त ग्रेव्हीसाठी मी पाणी वापरणार नाही. ग्रेव्ही मला थिक करायची आहे म्हणून मी एवढंच पाणी घातलेलं आहे, अर्धा ग्लास. इथे मी चमच्याने सर्व मसाला पाण्यामध्ये एकत्र करून घेतला आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेते. मगाशी फणसाचे तुकडे शिजवताना मी थोडंसं मीठ घातलं होतं, म्हणून आता चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. एक चमचा कसुरी मेथी घालून घेतली आहे आणि ग्रेव्हीला बघा छान उकळी आलेली आहे. एक दोन उकळीमध्येच ग्रेव्ही बघा किती छान थिक झालेली आहे. मला एवढीच ग्रेव्ही पाहिजे आहे. आता ग्रेव्हीमध्ये वाफवलेले फणसाचे पीस घालून घेते आणि चमच्याने मध्ये एकत्र करून घेते. असं केल्याने फणसाचे पीस चांगले ग्रेव्हीमध्ये एकत्र होतील आणि ग्रेव्हीमधला मसाला चांगला ऑब्झर्व करतील. असं केल्यामुळे फणसाचे पीस खाताना अतिशय स्वादिष्ट लागतात. हे पहा, सर्व फणसाचे पीस मी ग्रेव्हीमध्ये एकत्र करून घेतले आहे. आता दोन मिनिट फक्त वाफ मी काढून घेणार आहे. त्यासाठी कढईवर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. हे पहा, इथे दोन मिनिट झालेले आहे. आता कढईवरचं झाकण काढून घेते. फणसाचे पीस आपल्याला एक्स्ट्रा शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण शिजवूनच घेतलेले आहे किंवा वाफवून घेतलेले आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने वर खाली करून घेते, त्यामुळे ग्रेव्ही खाली लागणार नाही किंवा पीस एका जागी राहणार नाही. ग्रेव्हीमध्ये चांगले पीस एकत्र होतील. हे पहा, इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून भाजीवर घातलेली आहे. आता पुन्हा एकदा चमच्याने एकत्र करून घेते, म्हणजे सर्व कोथिंबीर भाजीमध्ये एकत्र होईल. आता कढईवर झाकण ठेवते आणि गॅस बंद करून घेते. इथे आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे. आता गरमागरम फणसाची भाजी मी सर्व करते. मंडळी, ही भाजी आपण तांदळाच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा रोटीसोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. ही भाजी जर तुम्ही घरात केली तर कुणाला कळणारही नाही की ही फणसाची भाजी आहे. जणू काही ती चिकनची भाजी आहे असंच वाटेल, कारण ते पीस बघा चिकनच्या पीससारखेच मोठे मोठे आहे आणि खातानाही ती फणसाची भाजी खातोय असं वाटणार नाही, कारण ते चिकनच्या पीससारखेच ते खाताना लागणार आहे. म्हणून ही भाजी तुम्ही घरी आवर्जून करा आणि मला कमेंट करून सांगा. मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तो पण छान छान काम मस्त राहा.